आज आपण तूळ राशीच्या महिला कशा असतात हे पाहणार आहोत. संतुलित जीवन जगणं आणि सर्वांना सोबत घेऊन चालणं हे तूळ राशीची मुख्य वैशिष्ट्ये मानली जातात. तेच गुण तूळ महिलांमध्येही प्रकर्षाने बघायला मिळतात. सर्वांना सोबत घेऊन चालणारी, म्हणूनच मोठा परिवार असणारी, कलेची आवड असणारी, दागदागिने फॅशनची आवड असणारी, अत्यंत आधुनिक फॅशन करतानाही सौम्यता बाळगणारी, सर्वांच्या आकर्षणाचं केंद्र ठरणारी महिला म्हणजे तूळ राशीची महिला होय. तूळ रास ही निसर्ग कुंडलीत सप्तम स्थानी येते. ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीतील सप्तम स्थान हे जोडीदाराचं स्थान मानलं आहे. वैवाहिक सौख्याचं स्थान मानलं आहे. या स्थानी येणारी ही राशी व तिचा स्वामी हा शुक्रग्रह आहे. शुक्रग्रहाची तूळ रास ही आवडती मूळ त्रिकोण रास आहे. त्यामुळे शुक्राचे सर्व गुणधर्म तूळ राशीमध्ये उतरलेले असतात. त्याचा शुभ प्रभाव या राशींच्या महिलांवर पडतो. इतर महिलांप्रमाणे संशयी वृत्ती तूळ महिलांमध्ये कधीच बघायला मिळत नाही. जोडीदाराच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्टीत हस्तक्षेप करणं, मध्यस्थी करणं किंवा विनाकारण त्याला टोकणं हा प्रकार तूळ राशीच्या महिला कधीही करीत नाही. म्हणूनच तूळ महिला पत्नी म्हणून, आयुष्याची जोडीदार म्हणून सर्वोत्तम ठरते. जोडीदाराला ती स्वातंत्र्य देते आणि स्वातंत्र्याचा अर्थ तिला व्यवस्थित कळतो. अशी ही समजूतदार समंजस रास आहे. ही पुरुष रास असून पुरुषांचं कर्तृत्व तिच्यामध्ये आहे. त्यासोबतच ती वायुतत्वाची म्हणजेच बुद्धिमान रास आहे. तूळ राशीच्या महिलांमध्ये प्रेझेंटेशन स्किल उत्तम असतं. एखाद्या तरी कलेची त्यांना आवडही असतेच. या महिलांचं वैशिष्ट्य म्हणजे त्या वयापेक्षा तरुण दिसतात. या महिलांचं वैशिष्ट्य म्हणजे त्या वयापेक्षा अधिक तरुण दिसतात. त्यांची कांती आकर्षक असते. चेहऱ्यावर मोहकता असते. सौंदर्य प्रसाधने, सुवासिक फुले, अत्तरे यांची त्यांना भरपूर आवड असते. दागदागिन्यांची देखील आवड असते. यांची निवड अत्यंत उत्तम असते. शनी महाराज तूळ राशीमध्ये उच्चीचे होतात, म्हणून तूळ महिला या न्यायप्रिय आणि नीतिवान असतात. प्रामाणिकपणा त्यांच्यात ठासून भरलेला असतो. वाद करीत बसणं त्यांना कधीही आवडत नाही. कोणत्याही विषयाला, प्रश्नाला त्या सामंजस्याने सोडवण्याचा प्रयत्न करतात. घरातील शांतता टिकवून ठेवण्यासाठी या महिला पुरेपूर प्रयत्न करतात. तूळ राशीचं जेव्हा आपण बोधचिन्ह पाहतो तेव्हा तराजू आपल्याला दिसतो. त्याचा मुख्य गुण म्हणजे समतोलपणा असून तो या महिलांमध्ये भरपूर उतरलेला असतो. पुरुष रास असली तरी ती शुक्राची रास असल्यामुळे ती महिलांना विशेषतः मानवते. अर्थात पुरुषांना देखील मानवते, मात्र महिलांना विशेष मानवते, कारण शुक्र हा सौंदर्य आणि कलेचा कारकग्रह आहे. त्याची शुभ फळं ही तूळ महिलांमध्ये उतरलेली असतात. त्यांचा जनसंपर्क अत्यंत दांडगा असतो. इतरांचा आदर सत्कार करायला त्यांना आवडतो.
लोकांना आपलेसे करून घेण्यात, त्यांची मने जिंकण्यात त्या अत्यंत हुशार असतात. बुद्धिमत्ता असल्यामुळे तर्कशास्त्र त्यांना आवडतं. तूळ महिलांचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्या आयुष्यात त्यांना पैसे कधीही कमी पडत नाहीत. त्यांना सातत्याने पैसे मिळत असतात. त्यासाठी त्या अत्यंत कठोर परिश्रम करतात. सोबतच योग्य ठिकाणी योग्य पैशांची गुंतवणूक करणं ही गोष्ट त्यांना प्रिय असते. अर्थात गुण असले की दोष हे असतातच. त्या दोषांचा जर विचार केला तर तूळ महिलांमध्ये खर्चिक वृत्ती मोठ्या प्रमाणात आढळून येते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे एवढा खर्च करूनही या महिलांकडे पैसे हे असतातच. स्वभाव गुणवैशिष्ट्यांच्या दृष्टीने विचार केला असता राशीचक्रातील बारा राशींपैकी सर्वोत्तम रास म्हणून आपण तूळ राशींच्या महिलांकडे बघू शकतो, कारण ती शुक्राची मूळ त्रिकोण रास आहे. तूळ महिला या बोलण्यात अत्यंत तज्ज्ञ, मुद्देसूद असतात. सोबतच त्यांचे वाचेवरही प्रचंड नियंत्रण असतं. निरर्थक बडबड करणं त्यांना आवडत नाही. मर्यादित संवाद साधणं हे त्यांचं वैशिष्ट्य म्हणता येईल. समोरच्याचं सुखदुःख समजून घेऊन त्याला योग्य ते मार्गदर्शन करण्याचं कौशल्य यांच्याकडे असतं. अत्यंत परिश्रमी असणाऱ्या या महिला पार्लर, ज्वेलरी या क्षेत्रात आघाडीवर असतात. पुरुष रास असल्यामुळे त्या अत्यंत कर्तृत्ववान असतात. पुरुष राशीचा जो एक मुळा गुणधर्म किंवा नकारात्मकता असते की माझं तेच खरं करणं, हा भाव तूळ महिलांमध्ये अजिबात बघायला मिळत नाही. कारण तूळ राशीमध्ये शनी महाराज हे उच्चीचे होतात. न्याय आणि तराजू हे या राशीचे प्रतीक आहे. त्यामुळे पुरुष राशीत जी नकारात्मकता असते, जी हुकुमशाही असते, ती इथे दिसून येत नाही. थोडक्यात सर्व गुणसंपन्न जर कोणत्या राशीच्या महिला असतील तर त्या तूळ राशीच्या महिला आहेत. तूळ राशीची महिला ही अत्यंत उत्तम समजली जाते. पुरुषाला तूळ राशीची बायको मिळणं हे त्याच्या भाग्याचे लक्षण समजले जाते. आपणही तूळ राशीचे आहात का? किंवा तुमच्या नात्यामध्ये, ओळखीमध्ये तूळ राशीचे जातक असल्यास त्यांना ही माहिती नक्की शेअर करा. धन्यवाद.